हॅलो मित्रांनो, सकाळी सकाळी जायचं होतं आपल्याला नदीकडं. तुम्हाला तर माहीतच आहे आज काय आहे तर. आज होती गाडगे महाराजाची यात्रा हिंगणघाटले. मग निघालो बा मग जासाठी. आम्ही सकाळी सकाळी आलो तर दुकानं बी लागायचेच होते. आता उघडत आहे बा दुकानं.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका.
मग जाता जाता दिसली आम्हाला फेमस ज्यूसवाल्याची दुकान. ते तर सकाळीच उघडली होती न मंचुरियनची उघडली होती. मग काही दुकानं उघडायचेच होते. हे पहा, पेंडॉल टाकून बसून आहे. जाता जाता दिसले आम्हाला दोन पोट्टे नदीवर मस्त अंग धुवत आहे. विठ्ठलाचे दर्शन घेतलं आणि मग निघालो आम्ही घराकडे जासाठी. जाता जाता दिसले लहान मुलाचे खेळून बघा किती मस्त आहे. आणि पोरं इकडे जम्पिंग जपांगवर लावत होते. एवढा मोठा ससा हिंगणघाटात कसा? याले टाकायची होती कपड्याची दुकान. चला मग भेटू मग पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय.